नमस्कार, मी तेजल चौकेकर खोत Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण ज्योतिषशास्त्राच्या मदतीनं आज जाणून घेणार आहोत राशीवर रत्नांचा काय प्रभाव असतो. तर यावर आपल्याला मार्गदर्शन आणि उपाय सांगणार आहेत Acharya Sunil Kumar गुरुजी. गुरुजी, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप आशीर्वाद.
गुरुजी, तुमच्याशी चर्चा करायचीच आहे, मात्र तुमची प्रेक्षकांना थोडक्यात ओळख करून देते. Acharya Sunil Kumar गुरुजी हे गेली बावीस वर्ष भाग्य परिवर्तनच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेत. संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा व इंदोर आणि महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई ते त्यांची अनेक सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपले शंका निरसन करून घेऊ शकता. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. गुरुजी, आपण या प्रश्नांना सुरुवात करूया. माझा पहिला प्रश्न असा आहे की राशी रत्न धारण करण्याचे नेमके फायदे काय होतात?
हे बघा तुम्ही, म्हणजे मी स्वतः घातलेले आहे.
हम्म.
काय असतं की जेव्हा तुम्ही राशी रत्न घालताय तर तुमच्या जे भाग्य त्याला ऊर्जा भेटते.
हम्म.
आता तुम्ही जेवण करताय तर शरीरला ऊर्जा भेटते. तुमच्याकडे जे काही गाडी, जे काही दुचाकी वाहन जे काही आहेत त्याच्यामध्ये तुम्ही इंधन टाकताय. जर तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे दहा कोटीची जर तुम्ही गाडी आणली आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही इंधन नाही टाकलं तर त्याला ऊर्जा भेटणार नाही, म्हणजे ती उभी राहणार. आणि तसंच तुम्ही मोबाईल मोबाईलमध्ये जर तुम्ही त्याला रिचार्ज नाही केलं तर त्याला पण ऊर्जा भेटणार नाही. तर आपण भाग्यासाठी काय करतो आपण? तर भाग्यासाठी जे रत्न आहे तो तुमचे भाग्याची ऊर्जा आहे, म्हणजे त्याला ऊर्जा भेटते. तर तुमच्या जे राशी स्वामी, तुमच्या जे भाग्य स्वामी त्याला ऊर्जा भेटते. आपण सगळी वस्तूंना, सगळे लोकांना आपण ऊर्जा देतो, चांगली ऊर्जा देतो, पण आपण कधी भाग्यबद्दल कधी विचार करत नाही, आपली राशीबद्दल कधी विचार करत नाही. जर तुम्ही राशीरत्न, भाग्यरत्न तुम्ही घातलं आणि तुमच्या भाग्याच्या स्वामीला, तुमच्या भाग्याला ऊर्जा भेटली, ती ऊर्जा तुम्हाला निश्चितपणे यश देणार, धन देणार, सुख समृद्धी देणार. जे काही तुम्हाला आयुष्यात पाहिजे ते तुम्हाला तुमच्या भाग्य आणि भाग्यानुसार कर्म हे दोन्ही जर केले तर तुम्हाला ते निश्चितपणे भेटणार. खूप काही लोक असं म्हणतात आपण कर्म करतो, आपण मेहनत करतोय, मग आपल्याला सगळं काही भेटतोय, बरोबर आहे. पण जर आपण भाग्यानुसार कर्म केले, जर आपण दिशेनुसार कर्म केले, तर तुम्हाला निश्चितपणे आज तुम्ही ज्या कंडिशनमध्ये आहेत अजून दहा पट तुम्ही पुढे जाऊ शकतात. तुम्हाला अजून तुम्हाला यश भेटू शकतात. म्हणजे जे काही तुमच्याकडे आज आहेत त्याच्यामध्ये तुम्ही संतुष्टी ठेवू नका. म्हणजे स्काय is the limit. तुम्हाला संतुष्टी नाही, म्हणजे अजून तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश, धन, सुख, समृद्धी मिळाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही भाग्यानुसार कर्म करा, मेहनत करा, तुम्ही निश्चितपणे तुम्हाला अजून जास्त यश भेटणार. तर तुमच्या भाग्य आणि तुमची राशी स्वामी हे राशी रत्नामुळे त्यांना ऊर्जा भेटते, म्हणून हे घातले पाहिजे.
निश्चित गुरुजी, आता तुम्ही म्हणालात, मात्र फार लोक ना हातामध्ये तीन तीन चार चार खडे घालतात, त्याचे फायदा होतात की नुकसान होते?
आ, याच्या मी उत्तर असं देणार की तुमची कुंडलीमध्ये जर तुम्हाला गरज आहे, जसं मी तुम्हाला एक उदाहरण देतो, मी सूर्य आणि बुध हे दोन्ही जर सोबत राहिले तर बुध आदित्य योग म्हणतात.
हम्म. हम्म.
बुध आदित्य योग जर तुमची कुंडलीमध्ये आहे तर तुम्हाला माणिक आणि पन्ना दोन्ही घालावं लागतं. म्हणजे जर आपल्याला बुध आदित्य योग सारखा राजयोग जर आपल्याला त्याला सिद्ध करायचं, त्याला जागृत करायचं, ते तुम्हाला दोन्ही घालावा लागेल. मी स्वतः घातलेला आहे. नंबर दोन, तुमची कुंडलीमध्ये जर गज केसरी योग सारखा राजयोग आहे तर तुम्हाला पुष्कराज आणि मोती हे दोन्ही घालावं लागतं. खूप काही वेळ असं पण आपण बघतोय, कधी कधी कुंडलीमध्ये काही ग्रह योग असे आहेत की तुम्ही परत परत आजारी पडताय, तर एक घातला तुमच्या भाग्यरत्न, एक रत्न तुम्ही यासाठी घातला की तुम्ही परत परत आजारी पडताय, आणि एक रत्न तुम्ही घातलं की तुमचे जे काम सिद्ध होत नाही, म्हणजे कर्मच्या स्वामी जे आहेत, कर्मेश म्हणता आपण ज्योतिषशास्त्रामध्ये, ते एक रत्न ते घातलं तर तीनही प्रकार हे वेगळे वेगळे आहे, पण तीनही तुम्हाला पाहिजे. तर हा तुमची कुंडली पर डिपेंड करतोय की तुम्हाला एक रत्नची गरज आहे की तुम्हाला तीन तीन दोन दोन रत्नची गरज आहे. तर असं नाही आहे की तुम्ही जर तीन चार रत्न घातले तर तुम्हाला काही नुकसान होणार, पण तसं पण नाही आहे की तीन चार रत्न घातल्याशिवाय तुमचं काही होणार नाही, तसं पण नाही आहे. याची माहिती कुंडलीमध्ये आहे, तुमची जी जन्मपत्रिका आहे त्याच्यामध्ये आहेत. आणि ज्या लोकांकडे कुंडली नाही आहे, ज्या लोकांकडे वेळ नाहीये, म्हणजे जन्म वेळ खूप काही लोक विसरून जात आहेत, तर त्यांना असं वाटतं आपण कोणतं रत्न घालू, आपल्याकडे तर वेळच नाहीये, आपल्याकडे तर जन्म वेळ आपल्याला माहितीच नाहीये.
हम्म, हम्म.
तर त्यासाठी तुम्ही हस्तरेषानुसार, हा एक सामुद्रिक शास्त्र आहे, ते सामुद्रिक शास्त्रानुसार पण तुम्ही खडा घालू शकतात आणि तुमच्या भाग्य, तुमची जे तुमचं नशीब आहे त्याला जागृत करू शकता.
निश्चितच गुरुजी, आपल्याला एक फोन आलेला आहे राणी यांचा. राणी, आपला प्रश्न विचारा.
हा बेटा, जन्मतारीख सांगा राणी, जन्मतारीख सांगा
आनंद बाहेर दहा एक एकोणीसशे नव्वद.
आणि जन्मवेळ माहिती आहे बेटा?
हा,
जन्मवेळ माहिती आहे? जन्मवेळ?
नाही नाही, वेळ नाही माहिती.
अच्छा, मला एक ते नऊ पर्यंत कोणताही एक नंबर बोला बेटा.
एक ते नऊ पर्यंत का?
हो हो हो, कोणताही एक नंबर बोला ना.
पाच.
अच्छा ठीक आहे. आणि जन्म ठिकाण?
अं, जन्म ठिकाण लोधवडे.
अच्छा, हा तुमचा आहे का?
हा,
हा तुमचा आहे?
नंबर का?
नाही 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 नाही, जे तुम्ही, हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो हो हो, माझंच आहे.
आता मी एक सांगतो तुम्हाला, एक तर तुम्ही तुमच्या मुलाबद्दल खूप टेन्शन घेताय, खूप जास्त टेन्शन घेताय आणि टेन्शन घेताय म्हणून तुम्ही सतत आजारी पडताय, सतत आजारी पडताय तुम्ही, है ना?
हो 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 हो
आणि नंबर दोन, ह्या मुलाच्या करिअर बद्दल तुम्ही खूप प्रयत्न केले, खूप काही प्रयास करताय, पण तुम्हाला काही सहजता सफलता तुम्हाला काही भेटत नाही, ठीक आहे? तर सगळ्यात आधी तुम्ही तुमची काळजी घ्या.
हो हो.
तुमच्याबद्दल मी उपाय सांगतो, ते उपाय करा आणि हा उपाय काय ते तुम्ही नीट पद्धती ऐका, ठीक आहे ना बेटा?
हां
एक तर तुम्ही कोणत्याही अमावस्येला तुमच्या वजनी बरोबर सप्तधान्य माहिती आहे तुम्हाला?
हां. अं, नाही.
बाजरी, गहू, ठीक आहे, ज्वारी, तर यासारखी सप्तधान्य घ्या आणि सप्तधान्य वजनी बरोबर तुम्हाला दान करायचं, ठीक आहे ना?
हां हां. हो हो. हां
सप्तधान्यमध्ये बाजरी आणि काळी उडीद हे दोन्ही पाहिजे, ठीक आहे? बाकी तुम्ही पाच धान्य कोणतेही करा, पण हे दोन धान्य आपल्याला पाहिजे, ठीक आहे? नंबर दोन, नंबर दोन, दररोज सूर्यदेवाला अर्घ द्यायचे.
हां हां.
तांबेच्या काहीतरी पात्र घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आणि थोडासा गोड टाकायचं, ठीक आहे ना? आणि एक कनेरचा पुष्प राहतो, कनेरचा पुष्प, दर रविवारी कनेरचा पुष्प पण सूर्यदेवाला अर्पित करा तुम्ही, ठीक आहे?
हां.
हे दोन उपाय तुम्हाला तुमच्यासाठी करायचे, ठीक आहे. आता सांगतो जे मुलाच्या करिअरबद्दल तुम्हाला जास्त त्रास आहे, तुम्ही मुलाबद्दल थोडासा जास्त विचार करताय आणि घरात तुम्ही म्हणजे मला असं वाटतं आधार पण नाहीये कोणी, है ना, आधार आधार पण कोणी नाहीये, तुम्ही सगळं करताय, ठीक आहे.
हां. हो. नाही नाही.
तर मुलासाठी जे उपाय सांगतो ते पण करा तुम्ही.
हो.
मुलाला सांगा दर गुरुवारी जे उंबरचा झाड असतो ना तिकडे जाऊन एक दिवा लावायचा आणि त्याच्यामध्ये गुळचा खडा टाकायचा आणि तीन प्रदक्षिणा करायच्या, ठीक आहे.
हां.
दर गुरुवारी मुलाला हो गुळ गुळाच्या खडा टाकून आणि मग प्रदक्षिणा म्हणजे तीन प्रदक्षिणा करायच्या, ठीक आहे.
हां, गुळाचा खडा टाकून. हां हां.
हे तुम्ही मुलाला सांगा. आता मला एक सांगा, तुम्ही हे मुलाचे वडील त्यांना काही प्रॉब्लेम आलेली आहे का?
ते ड्रिंक करत होते खूप.
अच्छा, खूप ड्रिंक करत होते,
हो हो.
मग
ड्रिंक करण्यामुळेच ते वारले ना.
वारले ना? हो, तेच म्हणतो.
हो हो.
कारण काय की याच्यामध्ये वडिलांच्या सुख नाही आहे, म्हणे म्हणून मी तुम्हाला विचारलं की तुम्ही फक्त आधार आहेत. ते कुंडलीमध्ये असं दिसतंय की आधार फक्त तुम्ही आहे, म्हणजे सगळं तुम्ही करताय, तर याच्या याला काही आधार पण नाही आहे. म्हणून आता हे तुम्हाला जे उपाय सांगितले ते निश्चितपणे करा, याला निश्चित सफलता भेटणार आणि तुम्ही पण आजारी पडणार नाही, ठीक आहे. खूप खूप आशीर्वाद.
हां.
धन्यवाद राणीजी आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल. गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की फार जणांचं असं म्हणणं आहे की नीलम हा रत्न प्रत्येकाला चालत नाही, ज्याला चालतो तो खूप त्यांच्या जीवनामध्ये प्रगती करतो, हे खरं आहे का?
हो, एकदम खरं आहे. म्हणजे प्रत्येकाला चालत नाही याचा अर्थ असा आहे की तुम्ही निरीक्षण करा. नीलम रत्न जर तुम्हाला कुणी आचार्यजींनी सांगितलं की बाबा तुला नीलम रत्न घालायचं, तर घा तुम्हाला नीलम रत्न घातल्या आधी तुम्ही एकदा त्याचं निरीक्षण करा. निरीक्षण कसं करू शकता आपण? तुम्ही त्याला बांधू शकता, तुमच्या सोबत ठेवू शकता तुम्ही. त्याचे परिणाम जर चांगले आले मग तुम्ही नीलम रत्न नक्की धारण करू शकतात. पण कधी कधी लोक घाबरून जातं की नाही नाही नीलम रत्न आपल्याला धारण करायचं नाही. असं ऐकलेलं आहे की बाबा जर घातलं ना तर कधी काय वाईट झालं तर खूपच म्हणजे खूपच दुर्दशा होते. तर यासारखी भीती जर तुमच्या मनात आहे ते ठेवू नका तुम्ही. कारण मी तुम्हाला एकच सांगतो, नीलम रत्न शनीचे रत्न आहेत आणि शनिदेव सारखा कृपालू मला कुणी वाटत नाही. तुम्ही बघा त्यांची साधना, त्यांची पूजा किती सहज, म्हणजे तुम्हाला रोज पूजा करायची नाही. दर शनिवारीही जर तुम्ही पूजा केली, फक्त शनिवारी, आता तुम्ही शनी मंदिरामध्ये तुम्ही जाता, तुम्ही तुम्हाला शनिवारी खूप गर्दी तुम्हाला दिसणार आणि नंतर तुम्ही पुढच्या दिवशी तुम्ही जाऊन बघा एकदा तर तो कोणी दिसणार नाही. म्हणजे शनिदेवची एवढी सोपी आणि खूप सहज भक्ती, म्हणजे त्याला भोली भक्ती म्हणतात आपण, ते खूप भोली भक्ती आहे.
तसंच त्यांचा स्वभाव पण आहे. तर मनात भीती काही ठेवू नका. जर तुम्हाला रेकमेंडेशन दिलेली आहे की तुम्ही नीलम रत्न घाला, तर तुम्ही एकदा निरीक्षण करून बघा, कारण की नीलम रत्न जे आहे तो जागृत रत्न आहे. म्हणजे जर तुम्हाला सूट केला आणि तुम्हाला जर त्याचा प्रभाव आला तर तुम्ही कधी मागे बघणार नाही. तुमच्या आयुष्यात इतकं यश, धन, कीर्ती, ऐश्वर हे सगळं काही तुम्हाला भेटणार. फक्त निरीक्षण करायचं त्याच्या आणि घालायचं तुम्हाला. आणि दुसरं, नीलम रत्न धारण करताना एक दोन माहिती अजून आहेत ते मी तुम्हाला मी देतो. नंबर वन, नीलम रत्न जेव्हा धारण करायचे आपल्याला तेव्हा तुम्ही शनीच्या नक्षत्रमध्ये धारण करा. नंबर दोन, मकर लग्न आणि कुंभ लग्नमध्ये जर तुम्ही त्याला धारण केलं तर खूप बरं होईल. आणि अजून एक विषय, खूप काही रत्न आपण त्याला काय करतो, आपण दुधाने अभिषेक करतोय, पण नीलमचा अभिषेक तुम्ही मोरीचे तेलानी करा, तिलच्या तेलानी अभिषेक करा आणि मग अभिमंत्रित करून तुम्ही जर नीलम घातला तर त्याचा खूप जबरदस्त लाभ तुम्हाला होणार.
निश्चितच. गुरुजी, रत्न किती कॅरेटचा घ्यायचं म्हणजे नेमकं कसं समजेल ते?
हो, हा खूप मोठा प्रश्न आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. रत्न कधी कधी आपण काय करतो, खूप बारीक रत्न घालतो आणि मग आपल्या मनात एक प्रश्न येतो की आपल्याला काही लाभ होत नाही, याचा लाभ कसं होणार. तुम्ही जेव्हा औषध घेताय ना, तर औषध घेताना चिकित्सक जे डॉक्टर आहे ते तुमची तुम्हाला विचारताय तुमची वय किती आहे, वजन किती आहे, तो वय आणि वजन अनुसार ते तुम्हाला औषध देतात. मग तुम्ही औषध खाऊन तुम्ही बरे होताय. तसंच तुमच्या शरीरचं जे वजन आहे त्या वजनीबरोबर तुम्ही रत्न घालू शकता. तर रत्न घालायच्या आधी तुम्ही एकदा हे विचारून घ्या की एक तर कोणतं रत्न आपल्याला पाहिजे, नंबर दोन तो रत्न किती कॅरेट किती रत्तीचा पाहिजे, तो वजनी बरोबर वजनानुसार, आणि नंबर तीन की आपण या रत्नासोबत जर ऑलरेडी कोणताही रत्न जर घातलेला आहे तर त्याचा काही वैपरीत्य परिणाम तर नाही आहे. कधी कधी काय असतं की तुम्ही ऑलरेडी एक रत्न घातलं आणि तुम्हाला दुसरं रत्न कोणी दुसरा व्यक्तीने तुम्हाला सजेस्ट केला आणि ते घातलं की लगेच कधी कधी दुष्परिणाम होत आहे. तर जर यासारखा जर स्थिती तुमची आयुष्यात जर निर्माण झाली तर त्याच्या लाभापेक्षा तुम्हाला त्रास होणार. तर हे पण माहिती तुम्ही जाणून घ्या की आपल्याला जे ऑलरेडी रत्न घातलेलं आहे त्याच्यासोबत रत्न चालेल की नाही. आणि जे मी तुम्हाला सांगितलं की रत्न जर तुम्ही चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या वेळेवर जर तुम्ही घातला तर निश्चितपणे तुम्हाला रत्न घातल्यानंतर तुमच्या मनात जे काही आकांक्षा आहेत, तुम्हाला जे काही पाहिजे ते सगळं तुम्हाला आयुष्यात भेटेल.
निश्चितच गुरुजी, आपल्याला छत्रपती संभाजीनगरमधून अर्चना यांचा फोन आलेला आहे. अर्चना, आपला प्रश्न विचारा.
सर, मला नोकरीविषयी एक विचारायचं होतं मला.
बेटा जन्म तारीख सांगा मला.
तेरा सहा दोन हजार.
हा तुमचा आहे.
हो.
आणि जन्म वेळ काय बेटा?
जन्मवेळ पावणे सात.
आणि जन्म ठिकाण?
जन्म ठिकाण पैठण.
खूप छान. आता मी एक सांगतो बेटा, एक तर तुम्हाला एक मनात एक संशय म्हणजे कन्फ्युजन आहे की मी प्रायव्हेट जॉब करू की गव्हर्नमेंट जॉब करू, तर शक्यता गव्हर्नमेंट जॉबची शक्यता भरपूर आहेत.
हा, म्हणजे
आणि नंबर दोन, तुमचा बुध खूप प्रबल आहे. तर बुध ज्या माणसाचा प्रबल असतो ना त्याला गणित म्हणजे तो गणितमध्ये खूप हुशार राहतो, म्हणजे बँक सारखी नोकरी, बँकेत तुम्हाला जॉब लागू शकते. तर तुम्हा तुमच्या काही इंटरेस्ट वगैरे आहेत का बँकेत?
म्हणजे माझं बँकेसाठी हे झालेलं आहे शिक्षण.
अच्छा, शिक्षण बँकेत झालेलं आहे. खूप छान, जबरदस्त योग आहे बेटा.
हो, म्हणजे
कारण काय, बुध खूप प्रबल आहे तुमच्या आणि तुमचं काम निश्चितपणे होणार. फक्त तुम्ही एक काम करा, दर चतुर्थीला, हा चतुर्थी आली ना गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीला तुम्हाला पाच मोदक यानी पाच लाडूचा भोग लावायचा, ठीक आहे.
हं. हा. हं. हा.
नंबर दोन, एकवीस दुर्वा, दुर्वाची माल तुम्ही स्वतः बनवून घ्या.
हा.
बुधवारी आणि चतुर्थी, अकरा बुधवार आणि चार चतुर्थी तुम्हाला गणपतीला दुर्वाची माल अर्पित करायची, ठीक आहे ना.
अकरा बुधवार का?
अकरा बुधवार आणि चार चतुर्थी. चतुर्थी उपवास करताय का तुम्ही?
हो, करते ना.
अरे वा, खूप छान. ते चतुर्थी उपवास करताय ना, तर संध्याकाळी दुर्वाची माल स्वतःच्या हाताने बनवून आणि मग तुम्ही गणपतीला चढवून द्या.
हं.
तुम्ही तेवढा केला ना तर जे तुम्हाला अडचणी येतात, कारण काय की तुम्ही खूप प्रयत्न करताय, हम्म खूप हा खूप टाइम झाला, आता प्रयत्न करताय पण आतापर्यंत तुम्हाला सफलता नाही भेटली.
हं.
तर एवढा उपाय केला ना तर निश्चितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये समाधान भेटणार. अजून एक विषय सांगतो, एक पन्ना म्हणून रत्न येतो बेटा, पन्ना, ठीक आहे ना. आणि आज आपण रत्न विषय बोलतोय, रत्न विषयावर, तर तुम्ही एक पन्ना पण घाला, ठीक आहे.
हां.
हे घातल्यानंतर तुमचं काम लवकर होऊन जाईल. खूप खूप आशीर्वाद.
धन्यवाद अर्चनाजी आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल. गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की अनेक लोक असं म्हणतात की रत्न घालून खूप फायदा होतो, फायदा झालाय, आणि अनेक लोक असं म्हणतात की रत्न घालून काही फायदा देखील झालेला नाही. असं का होतं?
बघा, जर तुम्ही फक्त खडा घातला तर तुम्हाला लाभ होणार नाही, पण जर रत्न घातलं तर निश्चितपणे तुम्हाला लाभ होणार. आता हे समजून घ्या की रत्न आणि खडा हे दोघांमध्ये फरक काय. ज्या लोकांना फायदा होतो ते काय करतायत, ते इन्स्ट्रक्शन फॉलो करताय. म्हणजे तुम्ही खडा घेतलं आणि खडा तुम्ही म्हणजे त्याची अंगठी तुम्ही बनवली आणि तुम्ही सहजपणे तुम्ही घातलं, तसं चालणार नाही.
तुम्ही रत्न अंगठी ब-, बनवली आणि त्याच्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा नक्की करा, त्याची अभिमंत्रणा करा, अभिषेक करा आणि मग त्याचा एक काळ असतो, त्या काळात तुम्हाला ते घालायचे, मग तुम्हाला निश्चितपणे लाभ होणार. खूप काही लोक काय करतात, ते डायरेक्टली ते रत्न घालताय, तर यद तुम्हाला तुम्ही जर असं रत्न घातलं ना तर तुम्हाला काही लाभ होणार नाही. तुम्ही रत्नाची अभिमंत्रणा करून घाला, नक्षत्रमध्ये घाला, त्या काळात घाला, निश्चितपणे तुम्हाला लाभ होणार, शंभर टक्के होणार.
गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपण हातात रत्नाचे खडे असे अंगठी स्वरूपात घालत असतो, मात्र ते अनेक वर्षांनंतर म्हणजे आपण घालत गेलो तर त्याच्यावर क्रॅक पडतं, काही असं ब्रेक होतं ते खडे, तर ते खडे घातले पाहिजेत?
नाही, ते नाही घातले पाहिजे. कारण काय, जर खडामध्ये ब्रेक पडलं म्हणजे तो खंडित झाला आणि तुम्ही खूप वर्षापासून त्याला घालता तुम्ही, आता म्हणजे वेळ आलेली आहे की तुम्ही त्याला चेंज करून घ्या.
हं.
कारण की जर आपण हा खंडित खडा घातला तर त्याला म्हणजे त्याच्याने तुम्हाला लाभ तर काही नाही होणार, पण कधी कधी त्याचे दुष्परिणाम तुमच्यावर येतो. मी तुम्हाला आधीच सांगितलं, ग्रहांना ऊर्जा भेटते, जे तुम्ही रत्न घालताय ना त्यामुळे ग्रहांना ऊर्जा भेटते. पण जर तुमच्या रत्न तो शक्यच नाही आहे ऊर्जा घ्यायला, तर कसं तुमच्या भाग्यबल वाढणार, कसं तुमच्या ग्रहांचं बल वाढणार? तर जर तुमच्या खडांमध्ये ब्रेक आलेला आहे, ते खंडित झालेले आहे, तर निश्चितपणे तुम्ही त्याला चेंज करा. आणि खूप काही वेळ असं पण असतो, आता तुम्ही एक पर-, हे प्रश्न विचारला की, अ, जर खडा ब्रेक झाला, कधी कधी काय असतं की खडा पडून जात आहे, म्हणजे ते निघून जात आहे, तर त्याचे काय करायचं आपल्याला, मग ते परत घालायचे की नाही, हा एक पण प्रश्न आहे.
हं. हं.
तर जर तुमचा खडा निघून गेला आणि अंगठी राहिली आणि जर तुमच्याकडे तो खडा आहे, म्हणजे खडा भेटला तुम्हाला, तर तुम्ही परत सेट करू शकता, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. असं नाही की तो खडा जर निघून गेला तर आता नाही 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 आता मनात काही संशय आला, भ्रम, अ, पैदा झाले तुमच्या मनात, तर तसं काहीच नाही आहे. जर खडा चांगला आहे ना, परत घाला तुम्ही, काही टेन्शन नाही. फक्त काय करा, त्याची अभिमंत्रणा तुम्हाला परत करायच्या, अभिमंत्रणा करून जर परत घातला तर निश्चितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये यश नक्कीच भेटणार.
निश्चितच गुरुजी, तुम्ही खूप छान माहिती आणि खूप छान मार्गदर्शन केलं आणि याचा फायदा आमच्या प्रेक्षकांना नक्कीच होईल. मात्र तुम्ही इथे आलात वेळात वेळ काढून, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आशीर्वाद. ओम श्रीर्वर्चस्मायुष्यम आरोग्यम माविदचनम मह्यते धनम धान्यम पशुम बहुपुत्राम शतसंवत्सरम दीर्घमायु. खूप खूप आशीर्वाद.
तर Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात वेळ झाले आता इथेच थांबायची. पुन्हा भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा लोकशाही मराठी.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.